shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नवा नागापूर MIDC परिसरातील जमीन खरेदी करून देण्याचे आमिष दाखवून एका व्यापारीची तब्बल 17 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी वडगाव गुप्ता येथील चौघांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनू उर्फ सोनल सुभाष निकम असे फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचे नाव असून त्यांनी शनिवारी फिर्याद दिली आहे. स्वतःला निलंबित पोलीस उपअधीक्षक असल्याचे भासवून आणि प्लॉटिंग व्यवसायाच्या नावाखाली रेल्वे सुरक्षा दलातील 2 पोलीस कर्मचाऱ्यांची 33 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार अहिल्यानगरमध्ये उघडकीस आला आहे. या प्रकरणी गजानन सखाराम बोडखे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून श्याम आजीनाथ साळुंके व त्याचा भाऊ आकाश साळुंके याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जेऊर बायजाबाई शिवारातील एका कत्तलखान्यावर MIDC पोलिसांनी शनिवारी सकाळी धाड टाकत कारवाई केली. पोलिसांनी 200 किलो गोमांसह कत्तलासाठी वापरले जाणारे साहित्य जप्त केले. दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मुनीर खैरू शेख, मोहसिन मुस्ताक शेख अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. महापालिकेच्या मालमत्ता कर आकारणी प्रक्रियेबाबत मोठ्या प्रमाणावर नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारीचा मुद्दा तापला असून खासदार निलेश लंके यांनी आयुक्तांना पत्र पाठवून प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर आक्षेप नोंदवले आहेत. सुधारित करयोग्य मूल्य विशेष नोटिसा, कागदपत्रांची मागणी, कर मूल्यातील बदल या नावाखाली सुरू असलेली कारवाई ही एकतर्फी व अन्यायकारक असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तर या सर्व प्रक्रियेबाबत गैरसमज असून नोटीस या कराच्या नसून करयोग्य मूल्याच्या आहेत अशा शब्दात आयुक्त यशवंत डांगे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अहिल्यानगर शहर उपविभागात पहाटे व्यापक कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शहर पोलीस उपअधीक्षक डॉक्टर दिलीप टिप्परसे यांच्या देखरेखीत हे ऑपरेशन पहाटे 4 ते सकाळी 9 वाजेपर्यंत कोतवाली तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत पार पडले. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.